नमस्कार, मी राजेश आवलकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत ऋतुजा गजानन मालपुरे हिच्याशी. ऋतुजा गजानन मालपुरे हिने नुकतंच CS complete केलं आहे. कंपनी सेक्रेटरीची परीक्षा पास देऊन ती उत्तीर्ण झालेली आहे. तिच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की CS कशा पद्धतीने तिने पूर्ण केलं, CS करत असताना तिने दुसरं कोणकोणतं शिक्षण घेतलं आहे, तेच क्षेत्र का निवडलं, पुढे भविष्यात काय करायचं आहे. अशा उत्तुंग भरारी घेणाऱ्या या ऋतुजा मालपुरेचं आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. नमस्कार
धन्यवाद काका, नमस्कार.
ऋतुजा, पहिले तुझं खूप खूप अभिनंदन. आणि CS तू नुकतीच प्राप्त केलेलं आहे.
Yes, thank you.
CS पदवी म्हणता येईल किंवा तिला CS परीक्षा तू उत्तीर्ण झालेली आहे.
येस.
तू हे CS क्षेत्र पहिले का निवडलं हे आमच्या दर्शकांना सांग.
येस. असं होतं की मला पहिलेपासूनच लॉ या क्षेत्रात खूप जास्त इंटरेस्ट होता. मग मी पहिले पूर्ण 5 वर्षाचंच LLB करणार होती. बट 5 वर्षांचं LLB करण्यापेक्षा जर मी CSची साथ घेतली तर मी कॉर्पोरेट लॉमध्ये स्पेशलाइज्ड करू शकेल. म्हणून मी CA पहिले BComसोबत CS start केलं आणि CS pass out करत गेली आणि मग मी LLB आता ॲडमिशन घेतली. पण CSमध्ये मला कॉर्पोरेट लॉचं स्पेशलायझेशन भेटतं म्हणून फक्त मी CS केलं आणि आता CSमध्ये कॉर्पोरेट लॉमध्येच मला काम करायचं.
अच्छा, आम्हाला पहिल्यांदा सांग की तुझं 12वीपर्यंत शिक्षण कुठे झालं, त्याच्यानंतर तू BCom केलं, LLBला सुद्धा ॲडमिशन घेतली, CS सुद्धा कंप्लीट केलं, हे कुठे कुठे केलं सगळे?
मी पहिले पहिली ते चौथी माझं शिक्षण नंदिनीबाई शाळेत केलं. त्याच्यानंतर मी पाचवी ते दहावी पनलुंकड कन्या शाळेत होती. 11वी 12वी मी MJ कॉलेजमधून केली आणि त्याच्यानंतर मी पुण्याला शिकायला गेली. मग मी पुण्याला BComला ॲडमिशन घेतली ती MMCC कॉलेजला, मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्स. आणि जसं माझं 2019 2021मध्ये BCom संपलं, त्याच वर्षी मी LLBसाठी पण ॲडमिशन घेतली.
अच्छा, आणि
LLB मी YC law कॉलेजमध्ये स्टार्ट केलं.
अच्छा, म्हणजे सायमल्टेनियसली BCom करत असतानाच तू CSची परीक्षा दिली.
हो.
जनरली असं असतं ना की BCom complete झालं, ग्रॅज्युएशन झालं, मग आता आपण CA किंवा CS कडे जावं, म्हणजे तू असं मध्येच का बरं निवडलं?
येस. मला माझं ड्रीम होतं की मी माझ्या एजच्या 22 वर्षांच्या आधी माझ्याकडे CSची डिग्री प्राप्त व्हावी.
अच्छा,
आणि फक्त मी त्याच्यासाठी म्हणजे मी इंटर्नशिप पण मी नंतर करू शकत होती, पहिले मी सगळ्या एक्झाम्स क्लिअर करू शकत होती. मला घरचे पण खूप बोलत होते की तू LLB पण करते, इंटर्नशिप पण करते, CS final पण देते, बेटा तुला मानसिकरित्या त्या गोष्टीचा त्रास होतो आहे आम्हाला कळतं आहे, पण तू नको करूस. पण माझं होतं की माझं टार्गेट ठरलं आयुष्याचं, मला 22व्या वर्षात व्हायचंच आहे. आणि मग मी त्याच्यासाठी मी सगळं सोबत चालू केलं आणि फॉर गॉड ग्रेस ते झालं सगळं.
घरचे बोलत होते असं तू मला बोलली, घरचे रागवत होते याचा अर्थ असा?
येस. रागवत नव्हते, ते मला समजवत होते माझ्या भल्यासाठी. स्पेशली माझा भाऊ, की तुला त्रास होतोय, तू तुझ्या फिजिकल फिटनेसकडे काही लक्ष देऊ शकत नाही आहे. म्हणजे लिटरली मी BCom, जेव्हा मी BCom start केलं, कॉलेजचे स्टार्टिंग दिवसांमध्ये आम्हाला BComला कंपल्सरी कॉलेजला बोलवत होते. तर मी सकाळी कॉलेजला जायची. कॉलेज ऑलमोस्ट 8 किलोमीटर होतं माझ्या PGपासून. मग मी कॉलेजला जायची, कॉलेजमधून क्लासेस 1 ते 4 करायची. 12 वाजेला कॉलेज संपलं की 1 ते 4 क्लासेस आणि मग तिकडून घरी जायची. हे एक्झिक्युटिव्हला. त्याच्यानंतर फायनलला तर मी ऑनलाईन क्लासेस घेतले. तर मी 10 ते 6 ऑफिस करायची. ऑफिसमधून घरी आल्यावर 3-4 तास रात्री अभ्यास करायची. प्लस मी घरीच कुकिंग करते जेवणासाठी, तिकडे फ्लॅट घेतल्यामुळे. आणि मग परत सकाळी 4 वाजेला उठून मी 4 ते 9 अभ्यास करायची आणि 10ला ऑफिसला जायची.
ऑफिसला म्हणजे कशासाठी?
CSची ट्रेनिंग करत होती मी. आर्टिकलशिप जी आम्हाला इन्स्टिट्यूटतर्फे कंपल्सरी करावीच लागते, त्याच्याशिवाय डिग्री भेटत नाही, म्हणून मी ती सोबतच करत होती, फायनल्स एक्झाम करत होती तेव्हा.
अच्छा, आणि ती कोणती कंपनी होती त्या ठिकाणी तू
मी बापट गायकवाड अँड असोसिएट्समध्ये करत होते.
आता सध्या तिथेच आहे?
मी आता तिथे ॲज अ पार्टनर जॉईन केलं आहे.
ॲज अ पार्टनर, म्हणजे ज्या ठिकाणी तू ॲज ए जॉब करत होती त्याच ठिकाणी तू ॲज ए पार्टनर म्हणून जॉईन झाली.
येस, करत होती.
अरे वा, तुझं खूप अभिनंदन.
येस, धन्यवाद काका.
आणि त्याच्यामध्ये तू मध्ये आता पर्सनली की भाऊ जनरली म्हणजे मोस्टली भाऊ मला जास्त रागवत होता किंवा तो माझ्या भल्याचं बोलत होता.
भाऊ
मला जरा त्या भावाचा विषय देखील जाणून घ्यायचा.
तो म्हणजे मला जितकी त्याने सपोर्ट केली, जेव्हा मी 11वी 12वीत होती ना, मला पप्पांचा आमचा खूप आग्रह होता की तू सायन्स घे. म्हणजे ते कॉमर्सला नाही नव्हते म्हणत, पण त्यांचं असं होतं की सायन्स घेशील तर तुझं बेटर करिअर बनेल, तू आयुष्यात पुढे जाशील. कारण माझ्या पूर्ण फॅमिलीमध्ये मी एकटी कॉमर्सवाली. मग ते पहिले नाही म्हणत होते, पण माझा दादा असा होता की नाही, काही हो, तू कॉमर्सच घे, जर तुझी इच्छा आहे तर मन नको मारू तू. मी पप्पांना समजवतो, त्याने मम्मी पप्पा दोघांना समजवलं आणि मला कॉमर्सलाच ॲडमिशन घ्यायला त्यांनी पप्पांना समजवलं. आणि मग पुण्याला जायच्या वेळेस पण पप्पा पहिले थोडं हो नाही हो नाही झालं होतं, पण भावाने परत ते पण पप्पांना समजवलं की मी पहिले LLBची एंट्रन्स पण दिलेली, तर त्याच्यासाठी तिला पुण्याला पाठवा, जळगाव तिला ती ग्रोथ नाही भेटणार. तर त्याने म्हणजे मला प्रत्येक लेवलला प्रॉपर गाईड केलं आहे, प्रमोट केलं.
गाईड केलं, प्रमोट केलं.
येस.
आता सध्या तो काय करतो?
आता तो USमध्ये MS झालं आहे आणि तो IP global कंपनीमध्ये जॉब करतोय.
अच्छा, त्याने USमध्ये MS complete केलं आहे आणि आज तो म्हणजे ते तुझ्यासाठी एक आयकॉन पण ठरलं असेल की तो एवढं शिक्षण करून आज या ठिकाणी पोहोचला आहे, ते तुला निश्चितच प्रेरणादायी ठरतील असं म्हणता येईल.
येस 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 तो येस, हो, म्हणजे येस येस
तुला अजून कोणाची अशी प्रेरणा मिळाली की ज्याच्यामुळे, जसं भाऊ एक तू सांगितला की ज्याच्यामुळे तुला असं वाटलं की नाही मला CS व्हायचं आहे, CS होण्यासाठी त्याने तुला प्रमोट केला आणि ती तुझी इच्छा होती, तुझी इच्छा जागृत होण्यासाठी तुला असं कोणाचं समोर आयकॉन दिसलं का, की कोणी असा व्यक्ती दिसला का, किंवा तुला CS व्हायचं असं का वाटलं?
येस. मला कॉर्पोरेट लॉमध्ये स्पेशलाइज करायचं होतं आणि CS मी म्हणजे CA आणि CS माझ्याकडे 2 ऑप्शन होते, पण CAची एंट्रन्स एक्झामची डेट्स चालल्या गेल्या होत्या. मग CS मला, आणि CA केल्यावर तुम्ही कॉर्पोरेट लॉमध्ये नाही येऊ शकत, मला लॉच करायचं होतं, म्हणून मग मी CSमध्येच घुसली. आणि मी बघत होती की माझी एक वहिनी, त्या पण CS आहेत, त्या आज खूप चांगल्या पोझिशनवर आहेत, तर मी त्यांच्याकडे बघून की आपण पण आज तिथे जाऊ शकतो. आणि मग जसं मी क्लासेस जॉईन केले तर आमच्या इथे शुभम सुकलेजा सर म्हणून होते, ते सर म्हणजे त्यांनी माझी लाईफ चेंज केली. त्यांचे इंटरव्ह्यूज होते ज्याच्यात ते म्हणायचे की मी 2 रात्रींमधून एक रात्र फक्त झोपायचो आणि त्याच्यामुळे आज मी व्यवस्थित ते CA CS झालेत. तर मग म्हणजे त्यांचं ते वाक्य माझ्यासाठी इतकं लाईफ चेंजिंग होतं की मी ॲन्युअल फायलिंगच्या टायमाला रात्री 10ला ऑफिसमधून घरी आली की मी 10 ते 1 अभ्यास करायची आणि परत सकाळी 4ला उठायची.
अच्छा,
म्हणजे असं मी 2-3 महिने केलं, कारण होतं की ते करू शकतात तर मी का नाही करू शकत.
हा एक चॅलेंजिंग आहे, ते करू शकतात, पण तू मुलगी आहे.
नाही, मुलगी त्यांना पण त्यांच्या घरून तितकाच फ्रीडम होता, ते ट्रॅव्हल करू शकतात, तर मी मुलगी तर हा बॅरियर नाही ना की मी मुलगी म्हणून मी ट्रॅव्हल नाही करू शकत, मी जागू नाही शकत, मी हार्डवर्क करू शकत नाही.
बरं,
जर मला
तुला काही अडचणी आल्यात का पुण्यामध्ये? हे सगळे घरापासून लांब, आई वडील जळगावला, तुझी सगळी फॅमिली जळगावमध्ये आणि तू पुण्यामध्ये शिक्षण घेते, मुलगी म्हणून एकटी आहे, एका फ्लॅटमध्ये राहते, तुला काही अडचणी आल्यात का?
अडचणी अशा नाही, बट बऱ्याच वेळेस घरची खूप आठवण यायची. स्पेशली जेव्हा आता म्हणजे माझं खूप हे होतं, जेव्हा दादा USला गेला होता की तो रिटर्न येईल तेव्हा मला त्याला एअरपोर्टला घ्यायला जायचं होतं, पण तो यायच्या 2 दिवसांनंतर माझी फायनलची एक्झाम होती. तर मला खूप मनापासून वाईट वाटत होतं त्या गोष्टीसाठी की मी त्याला घ्यायला जाऊ शकले नाही, किंवा तो मला बोलला मी पुण्याला येतो तुला भेटायला, पण म्हटलं नको, माझे 3-4 तास. <laughs> पण मला ते म्हणजे ते बोलताना मला आतून खूप वाईट वाटत होतं, पण मला तेवढं हार्शली ते बोलावं लागत होतं कारण माझी एक्झाम्स होत्या.
बरोबर.
आणि जर मे बी तेव्हा मी ते सगळं केलं असतं आणि इमोशनली गोष्टी हँडल केल्या असत्या तर आज मी इथे नसते.
म्हणजे अच्छा, म्हणजे इमोशनलपेक्षा करिअरला जास्त इम्पॉर्टंट दिलं.
करिअरला मी सपोर्ट दिला. म्हणजे असं व्हायचं काका की मी मम्मीला कॉल नाही करायची, मी घरी सांगून दिलं होतं की तुम्ही मला फोन नका करू, मी तुम्हाला फोन करेल. म्हणजे हे सगळं करत असताना मला पण खूप आतून वाईट वाटायचं त्या गोष्टीचं की मला माझ्या मैत्रिणी बोलायच्या की तू असं कसं काय तुझ्या घरच्यांना सांगते, पण मला माहिती होतं की हे सगळं केल्याशिवाय यश नाही मिळणार.
हेच मला अजून विचारायचं होतं की तुला, की जसं भावाने तुला सपोर्ट केला, घरचे रागवत होते, तुझ्या भल्यासाठी सांगत होते, घरच्यांचा सपोर्ट तुला कशा पद्धतीने मिळाला?
मला म्हणजे पप्पांचा येस, हो हो, म्हणजे माझ्या आता नॉर्मली घरांमध्ये असं असतं की आजी वगैरे ज्या असतात त्या जाऊ देत नाही मुलींना बाहेर शिक्षणाला.
विशेषत्वे करून आई वडील तर आहेच, तुझी आजी सुद्धा आहे, कसा सपोर्ट मिळाला?
माझी आजी मला आजपर्यंत कधी बोलली नाही की दीदी तू जाऊ नकोस बाहेर शिकायला.
ती उलट तू जा, तू करिअर कर. मला ती म्हणते की मला खूप अभिमान आहे की माझी नात ह्या पोस्टवर आहे, माझा नातू या पोस्टला आहे. इवन पप्पांनी तर मला कधी, मी पप्पा हा क्लास लावायचा आहे, मला हा कोर्स करायचा आहे, कधी कोणत्या गोष्टीसाठी नाही म्हटले. बेटा तुला करायचं आहे कर, माझा नेहमी सपोर्ट आहे. म्हणजे एकदा तर मी 6 महिने झाले घरीच आली नव्हती. सगळे बोलत होते तू घरी जात नाही, पण मला माझ्या घरचे कधी असं बोलले नाही की बेटा तू घरी ये, तू का येत नाही घरी. त्यांना विश्वास होता की मुलगी अभ्यास करते, ती करिअर करते आणि त्याच्यामुळे ती येत नाही.
अच्छा, हे सगळं करिअर आणि करिअर आणि करिअर करत असताना आपल्या मनात काहीतरी सुप्त अशा इच्छा असतात की ते आपण जोपासले पाहिजे, त्याला छंद आपण असं म्हणतो. तुला काही छंद आहे?
मी सॉफ्टबॉल नॅशनल प्लेअर होती.
हो.
मी ते 11thपर्यंत ना खेळली आहे. बट त्याच्यानंतर CS अशी फील्ड आहे की तुम्ही एकदा अभ्यास स्टार्ट केला की तुम्हाला तुमचे छंद वगैरे थोड्या टायमासाठी बाजूलाच ठेवावे लागतात. म्हणून या 4-5 वर्षात मी स्पोर्ट्समध्ये एकदम इनॅक्टिव्ह होती. बट आता माझी स्वतःहून इच्छा आहे की मी कोणता तरी स्पोर्ट्स जॉईन करावा, कारण मी पहिल्यापासूनच स्पोर्टी प्लेअर आहे. त्याच्यामुळे माझी आता इच्छा आहे की मी कोणता तरी खेळ जॉईन करावा,
अच्छा, कोणता तरी एखादा खेळ आता पुढे कंटिन्युएशन्समध्ये चालू ठेवा.
खेळ खेळावा. Yes,
भविष्यात आता तुझी अजून काय इच्छा? तुला लॉ तर व्हायचंच आहे, तू LLB complete करते, सेकंड इयरला LLBच्या आहे, पुढचं अजून तुझं एक वर्ष LLBचं बाकी आहे.
yes,
LLB करून तू लॉ कंप्लीट होईल, म्हणजे तुझी डिग्री काय राहील? Bcom, CS आणि LLB.
LLB.
अजून काही करायचं आहे?
मला सिक्युरिटी लॉमध्ये डिप्लोमा करायचा आहे. टॅक्सेशनमध्ये मला खूप इंटरेस्ट आहे, त्याच्यात डिप्लोमा करायचा आहे आणि IBCमध्ये स्पेशलायझेशनचा पुढे विचार आहे.
अच्छा, CA करण्यासाठी जायची इच्छा आहे की आता गरज नाही आणि लॉमध्ये?
येस. नाही, मला लॉमध्येच इंटरेस्ट आहे आणि मला लॉच करायचं आहे.
अच्छा, म्हणजे आता टॅक्स.
CA माझ्या इंटरेस्टमध्येच नाही आहे की टॅक्स वगैरे फक्त त्याच्यात करायचं नाही, मला लॉ करायचं आहे.
अच्छा अच्छा, लॉ कंप्लीट करायचा आहे आणि लॉमधल्याच या सगळ्या इतर.
येस, येस. हां, मला लॉमध्येच काम करायचं आहे पुढे असं.
अच्छा, नोकरी करायची आहे की?
नाही, अजिबात.
अच्छा
मी स्वतःचा बिझनेस चालू केला आहे आतापासूनच, म्हणजे एक फर्म चालू करायची मला, Rutuja Malpure and associates.
अच्छा आणि
Yes, मी आता त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन केलं आहे. मला सर्टिफिकेट ऑफ प्रॅक्टिस कालच माझ्या बड्डेच्या दिवशी आली आणि म्हणजे ते माझ्यासाठी सगळ्यात बेस्ट बड्डे गिफ्ट होतं की माझी सर्टिफिकेट ऑफ प्रॅक्टिस आली आणि मी काम सुरू केलं आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे आता स्वतःची CS company स्वतःची तयार करून तू, आम्हाला जरा CS ह्याचं काम कसं असतं हे जरा विस्कटून सांग.
CS firm चालू करणार स्वतःची. CS म्हणजे लॉ काम असतात, जसं कंपनी इन्कॉर्पोरेशन करणं, कंपनीचे जे कायदे असतात त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन, कंपनीची जी ROC filing असते, कंपनीचे जे पण लीगल कामं असतात ते सगळे CS बघतो. म्हणजे कंपनीला कुठे जर तुम्हाला NCLTमध्ये रिप्रेझेंट करायचं असेल तर ते देखील CS करू शकतो.
अच्छा, म्हणजे एखादी कंपनी म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड असेल किंवा लिमिटेड कंपनी असेल, ती कंपनी करायची असेल तर तुमच्यासारख्या CS लोकांचीच मदत तिथे लागणार आहे आणि त्याच्याशिवाय कोणतीही कंपनी होणार नाही.
येस, येस, CS लोकांची. Yes, yes,
आणि आता तू तुझी स्वतःची स्वतःची फर्मच तयार केलेली आहे, त्या माध्यमातून तू हे सगळं कामकाज पुढे नेणार आहे.
yes, yes.
दर्शकांना जाता जाता तू काय संदेश देशील?
CS म्हणजे कशा?
हां, असं सांगा की CS करणं तसं जितकं कठीण वाटतं तितकं कठीण नाही आहे आणि ते सोपं पण आहे. मुली या क्षेत्रात आहेतच आणि ते अजून वाढाव्यात यासाठी जे सहकार्य लागेल ते माझ्याकडनं मी नेहमी देत राहील.
येस.
अशा पद्धतीचा तू मेसेज दे.
जर कोणीही CS म्हणा किंवा कोणतीही प्रोफेशनल कोर्सेस करताय तुम्ही, जर तुम्ही कन्सिस्टन्सी, हार्डवर्क ठेवलं तर तुम्ही कोणतीही एक्झाम क्रॅक करू शकता, मी एवढं सांगू इच्छेल. आणि कधीही कोणालाही कोणती इन्फॉर्मेशन लागली तर मी नक्की मदत करेल त्यांना.
धन्यवाद ऋतुजा. CS सारखी असं वाटत असेल खूप कठीण आहे, खरंच ती तितकीच कठीण आहे, परंतु ती सोपीसुद्धा करता येऊ शकते. ऋतुजाने आपल्याला जे गाईडलाईन दिली त्यासाठी मी तिचं आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.
Thank you.